अहमदनगरमधील निंबळक येथून एका महिलेच्या गळ्यातील पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण जबरी चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद करत दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात एमआयडीसी पोलिसांना मोठं यश मिळालंय. निंबळक येथील रहिवासी दत्तात्रय मुठे यांनी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निंबळक ते निमगाव घाणा रोड दत्त मंदिराजवळ ते आणि त्यांची सून पूजा आणि नात असे त्यांच्या मोटरसायकलवरून जात असताना त्यांच्या पाठीमागून पल्सर मोटरसायकलवरून दोन अज्ञात इसम आले आणि त्यांनी दत्तात्रय मुठे यांची सून पूजा हिच्या गळ्यातील पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण बळजबरीनं काढून घेऊन चोरी करून मुठे चालवत असलेल्या मोटरसायकलला लाथ मारून त्यांना खाली पाडलं आणि भरधाव वेगानं पळून गेले. तर या प्रकरणी दत्तात्रय मुठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा अक्षय कुलथे, गणेश शेटे, राहणार राहुरी यांनी केलाय. ते सध्या श्रीरामपूर तालुक्यातील पढेगाव येथे आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्याचं एक पथक तयार करत पढेगाव येथे पाठवलं. तेथे जाऊन आरोपीला सापळा रचत मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे त्याचं नावगाव विचारलं असता अक्षय कुलथे असं त्यांना सांगितलं. अधिक चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडे पस्तीस ग्रॅम वजनाच्या सोन्याचं गंठण हस्तगत केलं. तर आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली पल्सर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. संबंधित आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहे. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप आणि त्यांच्या पथकानं केली. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.